Hi, 10 Days Self Love चॅलेंजच्या आजच्या आपल्या सातव्या भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी Maithili Sawant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी स्त्री ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. I am so happy की तुम्ही सातव्या दिवशी आज इथे आहात आणि हे सगळी चॅलेंजेस तुम्ही पूर्ण करत आहात. प्लीज स्वतःचं कौतुक करा, पॅट your back. आणि माझी पण पाठ मी थोपटून घेते की 7 दिवस सलग मी व्हिडिओ बनवते आहे. It is an achievement for me too. <laughs> Great. So आजचं चॅलेंज काय आहे हे आपण जाणून घेऊया. कालच्या चॅलेंजमध्ये तुम्ही स्वतःला नकारात्मक भावनांपासून मुक्त केलेलं आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादा ब्लेम गेम चालू होता, कंप्लेनिंग मोडमध्ये तुम्ही होता, तर या सगळ्यापासून तुम्ही स्वतःला आता मस्त मुक्त केलेलं आहे आणि तुम्ही नवीन प्रेरणेने हा आजचा व्हिडिओ पाहत आहात. I am sure. So that's great. I love you for that. <laughs> So आजचं चॅलेंज फार जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. आजच्या चॅलेंजमध्ये तुम्हाला स्वतःला 21 कॉम्प्लिमेंट्स द्यायच्या आहेत आणि फक्त त्या तोंडाने नाही म्हणायचे, तर वहीमध्ये लिहून काढायच्या आहे. ओके, सो तुम्हाला रिक्वेस्ट आहे की या कॉम्प्लिमेंट्स तुम्ही स्वतःबद्दल जेव्हा लिहाल त्यावेळेला त्या फक्त सुपरफिशियल अशा लिहायच्या नाही, तर डीपली त्याला एक्सप्लेन करायचं आहे की ही जेन्युइन कॉम्प्लिमेंट तुम्ही स्वतःला का देऊ इच्छिता, त्याचं जस्टिफिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. ओके, उदाहरणार्थ मला समजा स्वतःला कॉम्प्लिमेंट द्यायची तर मी देईन की मैथिली, तू खूप छान लिस्नर आहेस, you are a good listener. कारण जेव्हा तू लोकांचं बोलणं ऐकतेस त्यावेळेला फक्त ते बोलणं ऐकत नाहीस, तर त्यांच्या मनामध्ये काय भावना निर्माण होते त्यावेळेला, त्यांचं भावविश्व काय आहे, त्यांच्या मनातली ती भावना कुठून आली हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतेस. खूप एम्पॅथेटिकली ते त्यांचं बोलणं ऐकतेस. So you are a good listener. अशा पद्धतीने म्हणजे एक जी तुम्ही कॉम्प्लिमेंट स्वतःला द्याल त्याबद्दल तुम्हाला ऍटलीस्ट 2-3 लाईन्स लिहायच्या आहेत की का तुम्ही ती कॉम्प्लिमेंट स्वतःला देता आहात. याकरता तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही एखाद्या सुंदर मुलीला कॉम्प्लिमेंट देत आहात. Let's say तुम्ही ऐश्वर्या रायला कॉम्प्लिमेंट देत आहात, तर तुम्ही कशी द्याल? You are so beautiful, you are so beautiful असं अनेक जण तिला सांगतात. पण जेव्हा तुम्ही तिला सांगाल की ऐश्वर्या मॅम, तुमचं ना या चित्रपटातला हा हा जो रोल होता तो रोल तुम्ही खूप सुंदर केला, त्यातला हा सीन होता ना, हा अगदी पाहून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, खूप सुंदर सीन केला होता तुम्ही, असं जेव्हा तुम्ही त्यांना सांगाल त्यावेळेला त्यांना वाटेल की हा, ही जेन्युइन कॉम्प्लिमेंट आहे, राईट, जस्ट वरवरची नाहीये.
तेच आपल्याला स्वतःबरोबर करायचं आहे. मी हा एक्सरसाइज माझ्या कोचिंग क्लायंट्सना नेहमी देते. त्यामध्ये एका कोचिंग क्लायंटनी तिचा अनुभव माझ्याबरोबर शेअर केला. ती नर्स आहे बाय प्रोफेशन आणि तिने म्हटलं की मैथिली, मी स्वतःला कॉम्प्लिमेंट दिली की मी माझ्या पेशंट्सना जेव्हा इंजेक्शन देते किंवा IV line टाकते, त्याला ती अगदी हळुवारपणे टाकते आणि हळुवारपणे काढते. त्यामुळे पेशंट्सना खूप रिलीफ वाटतं की त्यांना जर भीती वाटत असेल इंजेक्शनची, तर त्यांना कळत सुद्धा नाही मी इंजेक्शन दिलंय ते. So it is an art. तर मलाही इन्स्पायर व्हायला झालं की अरे, खरंच आहे हे, किती मोठी गोष्ट आहे ती, राईट? सो दुसऱ्या एका मुलीने तिचा अनुभव शेअर केला होता. ती मेकअप आर्टिस्ट आहे आणि ती म्हणाली की मैथिली, मी ब्रायडल मेकअप्स वगैरे खूप छान करते आणि माझी स्पेशालिटी म्हणजे अगदी चालत्या गाडीतही मी माझ्या क्लायंट्सना मेकअप करू शकते आणि आयलायनरही चालत्या गाडीमध्ये मी लावू शकते माझ्या क्लायंट्सना, अगदी सीमलेसली वन स्ट्रोकमध्ये. So I was like amazed, wow, मी शांतपणे घरात बसूनही आयलायनर एका स्ट्रोकमध्ये लावू नाही शकत. So it inspired me. So अशा पद्धतीने कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला स्वतःला डीपली द्यायच्या आहेत. ओके. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्हाला हे सेल्फ लव्ह चॅलेंजचे व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायचे आहेत. प्लीज ते करा, कारण त्यामुळे होईल काय, तुम्ही एकमेकांच्या कॉम्प्लिमेंट्स जाणून घ्याल त्याच्यामुळे आणि तुम्ही पण इन्स्पिरेशन घ्याल एकमेकांकडून, right? So it is really fun exercise. Okay, please do that. आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा कमेंटच्या माध्यमातून. तुम्हाला या 21 कॉम्प्लिमेंट स्वतःला दिल्यानंतर स्वतःला काय वाटलं मनात स्वतःबद्दल, ते मला ऐकायला आवडेल, ते मला वाचायला आवडेल. प्लीज तुम्ही त्या तुमच्या फीलिंग्स कमेंट्समध्ये शेअर करा. I would love to read it. So आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आजच्या चॅलेंजसाठी तुम्हाला ऑल the best आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये एक इंटरेस्टिंग चॅलेंज असणार आहे. So see you tomorrow. Till then, lots of love to you. Thank you. Bye. <laughs>